जीप विहिरीत पडून झालेल्या अपघातात सात जणांचा दुर्दैवी मृत्यू अपघाताची मुख्यमंत्र्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांना विचारणा राजूर रोडवरील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी टॅक्सी विहिरीत कोसळून घडला दुर्दैवी घटनेमुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते जालन्यातल्या राजूर येथे तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळून सात जणांचा दुर्दैवी मृत्यू दुचाकीला वाचवण्याच्या कोसळली आणि त्यात सात जणांचा मृत्यू झालाय काळी पिवळी जीपमध्ये बारा प्रवासी होते पंढरपूर येथून पांडुरंगाचं दर्शन घेऊन हे भाविक जालन्याहून एका टॅक्सीनं राजूर निघाले होते त्या दरम्यान जालन्यातल्या तुपेवाडी फाट्याजवळ दुचाकी आणि काळी पिवळीचा अपघात घडला ज्यात दुचाकी चालकाला वाचवण्याच्या प्रयत्नात काळी पिवळी जीप विहिरीत कोसळली आहे या घटनेत सात जणांचा मृत्यू झाला असून आठ जणांचा जीव वाचला आहे त्या आठ जणांवर जालन्यात उपचार सुरू आहेत या घटनेनंतर पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलाकडून शोधकार्य सुरू करण्यात आलं दरम्यान या घटनेची राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांनाही विचारणा केली असून घटनेची चौकशी केल्यानंतर अपघात कसा झाला हे कळेल अशी माहिती जालना जिल्हाधिकारी डॉ श्रीकृष्ण पानसाळ यांनी दिली आहे तर प्रल्हाद महाजन राहणार चनेगाव ताराबाई मालुसरे राहणार तपोन नंदा तायडे राहणार चनेगाव प्रल्हाद बिटले राहणार चनेगाव नारायण किसन निहार राहणार चनेगाव चंद्रभागा घुगे राहणार रंजना कांबळे अशी मृत झालेल्या दुर्घटना दुर्दैवी घडलेली आहे मिशन अपघात झालेला आहे कशा पद्धतीची माहिती आहे आणि किती जणांचा मृत्यू झाला आहे पंढरपूरहून आले बारा वारकरी भाविक इथं काळीपिळवी गाडीन जात होते आणि दुर्दैवाने ड्रायव्हर गाडी चालवताना समोर दुचाकी आणि त्यामुळं रस्त्याच्या खाली गाडी गेली आणि विहिरीमध्ये गाडी पडली त्यामध्ये एकूण बारा व्यक्ती होते त्यापैकी पाच जण जे आहेत त्यांच्यावर उपचार चालू आहेत सात जणांचा सा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबत पुढील जे उपचार आहेत त्याबाबत सुद्धा हे केले आणि मुख्यमंत्री मोदी यांनी फोन केला होता त्याबाबत विचारणा केली आहे सद्यस्थितीमध्ये बचाव कार्य सुरू आहे आणि जे जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत चालक जे आहे तो ताब्यात घेतलाय पोलिसांनी कशा कशाप्रद्धे चालक चालक सध्या उपचार सुरू आहेत कशामुळे झाला सद्यस्थितीमध्ये तपासणी सुरू आहे जेव्हा विचारणा होईल त्याच पद्धतीने स्पॉटचा पंचनामा त्यानंतर त्यामध्ये डिटेलमध्ये सांगण्यात येईल हा हा त्याची चौकशी करूया जी विहीर आहे त्याचं क्षेत्र कठडे करणं अपेक्षित होतं त्याची आपण तपासणी आणि पाणी करू सर काय सांगा तुमच्या मतदारसंघात होतं भीषण अपघात झाला आहे एकदम दुर्दैवी घटना आहे पंढरपूरच्या पांडुवंगाच्या वारीतून येत असताना चनेगाव असेल तपोवन असेल वसंतनगर असेल या पंचतुळशीमधले बारा वारकरी होते ड्रायव्हरसहित त्याच्यातले सात लोकं दुर्दैवानी जागेवर गेले पाच लोकांवर उपचार चालू आहे ही अगदी वाईट घटना आहे मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझी एवढी जी श्वतळा पसरली ती कधी न भरून निघणारी आहे मी या जखमी गेलेल्या आणि जखमीच्या नातेवाईकाला हो मुख्यमंत्री सहायता निधीमधून काय मदत करता येईल मी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून आणि बोलून ताबडतोब यांच्यासाठी काय मदत करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करणार आहे कुठून कुठे आमच्या सनेगावनी तपोंचे वारकरी पायदिंडीमध्ये पंढरपूरला ला गेले होते द्वादस आठ संपल्यामुळं ते घरी परतत असताना जालन्यापर्यंत बसणं आले आणि त्याच्यानंतर काळी पिढीनं आले असता तोपेवाडी शहरात काळी पिढी डायरेक्ट विहिरीमध्ये कोसळून सहा जणांचा दुर्दैवी त्यात मृत्यू झाला आणि जण वाचले त्याच्यात एकूण किती जण होते त्यात दहा जण होते सगळे हो चनेगाव आणि तपोन नाव वगैरे काय सांगतो हा त्यात प्रल्हाद महाजन प्रह्लाद बिटले सव नांदाबाई तायडे नारायण नेहाळ प्रद महाजन मालुसरे आणि चंद्रभागा घुगे हे वारीला जाऊन आले होते हो वारी संपून ते आता घराकडे परतत होते काळेपिळमध्ये हो आले ने अपघात नेमका कुठल्या ने ठिकाणी झाला शिवारात खडेश्वरी बाबा मंदिराच्या समोर गाडीला का ते मला काय सांगता येणार नाही तुमचं नाव सांगाल निवृत्ती गणेश शवाळे सरपंच शनि आज काफी दुःखद घटना जो है जालना जिल्ह्यामध्ये जो वारकरी पंढरपूर से आए थे एक व्हीकल में 15 वारकरी थे उसमें से सात लोग लोगों की भाव, भाविक की दुर्दैवी मृत्यु हो गई है और बाकी आठ लोग जो है ड्राइवर पकड़ के आठ लोग उनका जो है वो ट्रीटमेंट चल रहा है सब बोलना है सर इस बार, ये जो बात बा, है संदर्भ में मुख्यमंत्री एक नाथ सिंह ने आपसे वार्ता किया है क्या बात हुई थी आपकी और सरकार की ओर से कुछ फंडिंग होने वाली माननीय मुख्यमंत्री मोदी से करना उन्होंने पूरी घटना की पूछताछ की जो महित व्यक्ति हैं उनके बारे में पूछताछ की और जो ट्रीटमेंट चल रहा है उसका शासन पूरा खर्चा उठाएगा इसके बारे में भी बात हुई तो उस प्रकार से उन्होंने जो निर्देश दिए उस प्रकार से कार्रवाई हो रही है जो अभी ट्रीटमेंट चल रहा है उनसे भी हम कुछ इनसे मिलकर आगे एक दूसरे हॉस्पिटल एडमिट एडमिट है वहाँ पे भी हम जाके वहाँ पे उनसे मिलकर उनसे बात करें थैंक यू थैंक यू सर सरकार सर काय घटना आहे सर काय घटना घडल्यानंतर आज पंढरपूर वारीवरून परत येताना भाविक हे जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या गावाकडे जाताना राजूर मार्गाने जाताना समोर दुचाकी आल्यामुळे ड्रायवरनी गाडी रस्त्याच्या खाली घेतली आणि विहीर होती विहिरीमध्ये गाडी गेल्यामुळे दुर्दैवी घटना ही झाली आहे सात जणांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि जण सध्या उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये जण एकूण असे उपचारासाठी हे केले दाखल केले त्या पद्धतीने त्यांचा उपचार सुरू आहे सर आपल्याकडे ही माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण त्यांनी घेतली माहिती आहे काय नेमकं काय बोलणं माननीय मान्य मुख्यमंत्री मोदयांचा फोन आला होता त्यांनी पूर्ण घटनेची माहिती घेतली त्यांना पूर्ण घटनेबद्दल आणि बचावकार्याबद्दलसुद्धा अपडेट केला फोनाला आणि त्यांनी बाकी जे रुग्ण सध्या ॲडमिट आहेत तर त्यांच्याबाबतसुद्धा विचारणा केली त्याबाबत जो खर्च आहे तो शासन उचलणार आहे सात सहा सातजण जे सध्या उपचार घेत आहेत तर त्यांच्याबाबत ती तपासणी मी जाऊन त्यांची भेट पण घेतलेली आहे आता काही दुसऱ्या हॉस्पिटल आहेत तिथे जाऊन ते भेट घेतो आहे तर पूर्ण खर्च जो त्यांचा उपचार उपचाराचा शासन उचल त्याच पद्धतीने जी मैत झालेली व्यक्ती आहेत देवी दे ज्यांचा मृत्यू झाला त्याबाबतसुद्धा विचारणा केली ती माहिती दिली ओके सर आपण स्पॉटला जाऊन आलात का हो मी जी घटनास्थळी आहे तिथे गेलो होतो आणि आर एच राजूरला आ, एक पेशंट ॲडमिट होता काही घरी गेले होते त्यांना परत बोलून त्यांचा इंटरनल इंजुरीज आहेत का काही तर त्याची आम्ही तपासणी करतो जेणेकरून एक दोन दिवस आम्ही ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आणि त्यानंतरच त्यांना डिस्चार्ज झाले कारण मार लागल्यानंतर आता ताबडतोब सिमटम नाही दिसले तरी पण चोवीस तासामध्ये त्यांना आतमध्ये ब्लिडिंग असेल हेड इंजुरी होती कमलेला तर त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही काळजीपूर्वक तपासणी आणि त्यांचा उपचार करणार सर घटनाक्रम पाहून काही आर्थिक मदत वगैरे दिली जाणार आहे का प्रशासनाच्या होते मान्य मुख्यमंत्री मोदय त्याच पद्धतीने शासनाला माहिती दिली आहे त्याचं त्या स्तरावरून तेस निर्णय त्यांच्यामार्फत घेण्यात